नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण होळी सणानिमित्त माहिती जाणून घेणार आहोत. होळी वसंत ऋतूमध्ये साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा भारतीय आणि नेपाळी लोकांचा सण आहे. हा सण हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रंगाच्या या सणाला परंपरागतपणे 2 दिवस साजरा करतात. पहिल्या दिवशी होळी दहन केली जाते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकावर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. आता हा प्रश्न पडला असेल की होळी हा सण का साजरा केला जातो? जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे, तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. एक हिरण्यकश्यप नावाचा राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णू यांचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होळिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकेल, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकणार नाही. राजाने होळिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूंच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादला अग्नी काहीही करू शकले नाही, मात्र होळिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखू लागले. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा करू लागले.
होळी संपूर्ण भारतात साजरी केली जाते, परंतु उत्तर भारतात जास्त उत्साहात साजरी केली जाते. होळीचा हा सण पाहण्यासाठी लोक वज्र, वृंदावन, गोकुळ अशा ठिकाणी जातात आणि या ठिकाणी होळी देखील बरेच दिवस साजरी केली जाते. वज्रला होळीच्या दिवशी पुरुष महिलेला रंग लावतात आणि महिला पुरुषांना काठीने मारतात. ही उत्तर भारतातील एक प्रसिद्ध प्रथा आहे, जी पाहण्यासाठी लोक खास करून वज्रया जातात. बऱ्याच ठिकाणी फुलांनी होळी खेळली जाते आणि नाच गाण्यांसोबत एकमेकांना भेटून आनंदाने सण साजरा करतात. मध्य भारतात तसेच महाराष्ट्रात रंगपंचमीला अधिक महत्त्व आहे. इथे लोक टोळी बनवून एकमेकांच्या घरी जाऊन गुलालाने एकमेकांना रंगवतात आणि म्हणतात, बुरा न मानो होली है. उत्तर भारतातील इंदोर शहरात होळी अनोख्या प्रकारे साजरी केली जाते आणि इथे होळीची एक वेगळी शान आहे. होळीच्या दिवशी शहरातील सगळे लोक एकत्र निघून राजवाडा या ठिकाणी जमतात आणि रंगीत पाण्याच्या टाक्या भरून या रंगीत पाण्याने होळी खेळली जाते. तसेच नाच गाण्यांसोबत ही होळी आनंद आणि उत्साहात साजरी करतात. अशा या होळीची तयारी लोक 15 दिवस अगोदरपासूनच करतात. काही ठिकाणी भांग पिणे हा देखील होळीचा एक भाग आहे. भांग पिऊन नशेत मदमस्त होऊन एकमेकांची चुकबोल माफ करून नाचत गाजत होळी खेळली जाते. होळीच्या दिवशी घरी बरेच पंचपक्वान्न केली जातात. स्वादाने भरलेल्या या भारत देशात सणाच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट जेवण केले जाते. मित्रांनो, होळीला घ्यायची काळजी म्हणजे होळी हा रंगाचा सण आहे, परंतु सावधानता पाळणे अधिक महत्त्वाचे आहे, कारण आजकाल मिळावटलेल्या रंगामुळे खूप नुकसानाला सामोरे जावे लागते. त्यामुळे गुलालाने होळी खेळणे जास्त सोयीस्कर आहे. तसेच आजकाल भांगमध्ये देखील बरेच अन्य नशिले पदार्थ मिसळले जातात, त्यामुळे अशा पदार्थांपासून सावध राहणे गरजेचे आहे. चुकीच्या रंगामुळे डोळ्यांना हानी पोहोचू शकते, त्यामुळे असे रसायन मिसळलेले रंग वापरू नयेत. घराबाहेर बनवलेली कोणतीही वस्तू खाण्याअगोदर तिचा एकदा विचार करावा, कारण अशा सणांना मिळावट होण्याची अधिक शक्यता असते. सावधानतेने एकमेकांना रंग लावावे. कोणाची इच्छा नसेल तर उगाच जबरदस्ती रंग लावू नये. आजकाल होळीसारख्या सणांना भांडण होण्याचे प्रमाण अधिक वाढले आहे.
होळी हा आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे, तो तसाच साजरा झाला पाहिजे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.